राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील माहुली येथील एकल घाट परिसरात कारने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला तर दोन जण जखमी झाल्याची घटना मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी साडेबारा वाजताच्या दरम्यान घडली आहे. तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर पवारमळा बोरपाईन येथील कुटुंब दुचाकीवरून संगमनेरकडून अकलापूर येथे दत्त जयंती उत्सवासाठी येत होते. ते माहुली येथील एकल घाटातील तीव्र उताराजवळ वळणावर आले असता पाठीमागून भरधाव वेगात येणारी कार क्रमांक एम एच बारा आर एफ पंचावन्न चौऱ्याऐंशी हिने दुचाकी क्रमांक एम एच सतरा बी सी तेवीस पंचावन्न या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रत्नाबाई ज्ञानेश्वर गवळी यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर सुरेखा बर्डे व देवगण गायकवाड हे जखमी झाले आहेत. तरी अपघातात चार चाकीने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकी थेट साईड गटारात जाऊन पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती समजताच डोळासणे महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Sanjay Mandlik, Arvind Giri, Ghargaon police ठाण्याचे प्रमोद गाडेकर, हायवे पेट्रोलिंगचे विजय खामकर आदींनी तातडीने घटनास्थळ गाठले. मयत महिलेस रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटे रुग्णालयात पाठवण्यात आले आहे, तर जखमींना औषध उपचारासाठी रुग्णवाहिकेतून खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. याच दरम्यान एकल घाटामध्ये तीव्र उतार असल्याने तसेच जागेवरती वळण असून या ठिकाणी वाहनांचे वेग कमी करण्यासाठी घाटात रोड कॅट आईज बसवण्यात आले आहे. यावरून वाहन आदळून आदळू नये म्हणून वाहन चालक रस्त्याच्या साईडने गाडी घालतात. त्यामुळे या ठिकाणी वाहनाचा वेग कमी न केल्याने अपघात घडत आहेत. महामार्ग प्रशासनाने या ठिकाणी अपघात घडू नये म्हणून उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Maharashtra Shahi news, Sangamner.
Maharashtrashahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.